श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आरू शाळेत गेले आणि आज संकष्टी आहे, तर मग आरूनी सकाळी दूध पिले आणि तिच्यासाठी डब्याला पोहे केले. ते अंगणवाडीत गेले डबा घेऊन, अंगणवाडी आहे बाजूला, तिथे गेले. आणि मग ती गेले तर मी म्हटलं मग आज उपवास आहे, संध्याकाळी स्वयंपाक करता येईल, म्हणून मी काही स्वयंपाक केलाच नाही. जे कपडे आहेत कपडे धुतले, देवपूजा केली, लादी वगैरे पुसून घेतली आणि म्हणजे ही अजून शाळेत आहे तोपर्यंत मग घरातलंच आवरून घ्यावं, शेंगदाणे वगैरे बारीक करायचे, काय करायचं ते करून घ्यावं. साखर टाकायची आहे का?
नको, आता
असंच पाहिजे.
किती हॉल निघलाय. या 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 मी छेदात का दिलंय?
काय त्याच्यात?
छेदात बी आहे.
कशी काय त्याच्यात आली पी?
वाव, किती हॉल मोठा मोठा केलाय. त्याच्यात आपण पुन्हा बघता बघत होता, मग आपल्याला दयत खाणार आहे.
छान आहे.
हा, thank you mummy.
Welcome बेटा. साखर टाकायची का?
नको.
असंच खाणार आहे? खा मग.
काल गुरुवार होता, गुरुवारी उपवास असतो माझा. पुन्हा आज शुक्रवार, तर आज संकष्टी होती, त्यामुळे आज पण उपवास होता. आणि हे बाहेर गेले होते आणि मग आम्ही दोघींनाच स्वयंपाक करायचा होता, म्हणून मी संध्याकाळी स्वयंपाक करत होती आणि आरूसाठी काहीतरी पोहे वगैरे करून देत होती. तुम्हाला तर माहितीच असेल की मी आधीपासूनच व्रत वैकल्य करत आहे, पण मी लग्नाच्या आधीपासूनच उपवास करायची, व्रत धरायची. लग्नाच्या आधीही माझे एकादशी असायची, 15 दिवसाच्या एकादशी असायची, संकष्टी असायची. मी गुरुवार शुक्रवार धरायची, कारण वैभवलक्ष्मी उपवास केल्यामुळे मी शुक्रवार कायमचीच धरायची. आरू राहिल्यानंतर माझे सर्वच उपवास सुटले, मी कोणतेच उपवास पकडत नव्हते आरू राहिल्यामुळे. आणि औषध गोळ्या चालू असायचे, त्यामुळे मी कधी उपवास पकडलेच नाही ते. आणि त्यानंतर आरू झाल्यानंतरही मला उपवास पकडले नाहीत, कारण की लहान होती आणि उपवास वगैरे पकडून नव्हतं जमत. लहान मुलांना दूध लागतं, त्यामुळे सारखं खाल्लेलं चांगलं असतं त्या टायमाला, म्हणून मी कधी उपवास धरलेच नाही. आणि आता आरू आमची मोठी झाली आहे आणि नवीन वर्षापासून मीही ठरवले की माझे जे मी उपवास करायचे आधीपासून ते उपवास पुन्हा करायचं म्हणून मी ठरवलं. म्हणून ह्या दिवशी ह्या 2025मध्ये एकादशी आली पहिली, जी पुत्रदा एकादशी होती आणि तीही मी पकडली होती आणि आता संकष्टी आले तर मी तीही संकष्टी आज पकडली होती. का 2025मध्ये मी काही म्हणजे मनात असं ठरवलं आहे की माझ्याकडनं जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या करायचे आहेत. मी जे आधीचे उपवास करायचे तेही मी परत चालू करणार असं ठरवलं होतं आणि मी ते सुरूही केले. मी जेव्हा उपवास करायची लग्नाच्या आधी तेव्हा मला सर्वजण खूप नावं ठेवायचे, कारण की म्हणायचे अजून लग्न नाही यावं आणि उपवास तापास कशाला करते एवढं, आधीच अंगाने किती बारीक आहे. लग्नाच्या आधी मी खूप बारीक होती, खूपच बारीक होती लग्नाच्या आधी, त्यामुळे मला सर्वजण ओरडायचे उपवास वगैरे करते म्हणून. पण मला आवड होती आणि मला आवडायचं उपवास केला आणि मला बरं वाटायचं, शांतता मिळायची एक मनाला डोक्याला, त्यामुळे मी उपवास करायची. आणि पहिल्यापासून आईवडिलांना उपवास, आईला बघत आले उपवास वगैरे करताना, त्यामुळे इच्छा व्हायची माझी उपवास करायची इच्छा व्हायची. आणि ना एकदम उपवास ज्यावेळी असायचा ना ते त्या दिवशी मला एकदम भारी वाटायचं, प्रसन्न वाटायचं, एकदम फ्रेश वाटायचं, त्यामुळे मला ते आवडायचं उपवास करायला, त्यामुळे मी ते कंटिन्यूच करत होती. आणि आता आरूमुळे थोडा गॅप पडला होता. तुम्हाला पण एकच सांगेन, तुमच्या हातून पण जेवढ्या सेवा होत असेल तेवढ्या सेवा करा, कारण कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. त्या सेवेचं आपल्याला परत फळ मिळतंच मिळतं. आपण जी सेवा करतो, जे भक्तिभावाने देवासाठी आपल्या गुरूंसाठी काही वेळ काढून करतो, भले ते वेळ देवासाठी गुरूंसाठी काढून करत असलो तरी ते आपल्या भल्यासाठीच असतं, आपल्या घरासाठी असतं, संसारासाठी असतं. त्यामुळे सेवा करत जावा. आवर्जून सांगते तुम्हाला, थोडा तरी वेळ काढत जावा सेवेसाठी, कारण कधीच सेवा, कोणतीच सेवा केलेली वाया जात नाही. त्याचं फळ नक्कीच मिळतं, ह्यावर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा, गुरूंवर विश्वास ठेवा आणि सेवेला सुरुवात करा. 2025मध्ये जेवढ्या सेवा करायला जमेल तेवढ्या सेवा करा तुम्ही सुद्धा. आरू स्कूलवरून आल्यावर तिला दही दिलं, दही लावलं होतं, दही दिलं, दही खाऊन ती झोपली. आणि त्यानंतर मला जी कामं करायची होती ती केली. म्हटलं शेंगदाण्याचं कुटही करायचं आहे, शेंगदाणे बारीक भाजून ठेवले आणि परत तीळ वगैरे पण भाजले आणि रवा होता घरामध्ये, त्याला म्हटलं आता एक मशी किडा दिसला त्यामध्ये, म्हटलं आता हे किडे लागतील, आळ्या वगैरे होतील, मग तो रवा मी भाजून घेतला आणि तीळ पण भाजून ठेवले. म्हटलं तीळ आणि गूळ मिक्स करून तर सकाळच्याला शेंगदाणे तिळाची पोळी करता येईल. आपण गोड शेंगदाण्याची पोळी करतो तसं तीळ आणि गूळ टाकून तिळाची पोळी करायची. ते कूट वगैरे सारण वाटून ठेवलं आणि माझ्याकडे नारळ होता आणि आज संकष्ट होते, आज काही मोदक करणार नव्हती, पण म्हटलं ते हे तर करावं, लाडू तर बनवावं नारळाचे, म्हणून लाडू बनवले नारळाचे. तेवढ्यात ती उठली आणि लाडूचा वास आला म्हणून ती उठली. मिक्सर चालू केला बारीक आवाजात तिकडे, तर तो काय तिला समजला नाही, ऐकू आला नाही, पण लाडूच्या वासाने ती मात्र नक्की उठली आणि लाडू बनवलेत म्हणून आवडीने येऊन खायला लागली आणि छान झाले सुद्धा म्हटली आणि परत जाऊन झोपली.
ह्यावेळी मोदक बनवले नाहीत, कारण की हे पण बाहेर होते आणि आरू काही एवढे मोदक खात नाही. आणि म्हटलं हे पण नाहीत, मग हे असल्यावरच पुढच्या संकष्टीलाच एकदम मोदक बनवता येईल. म्हणून ह्यावेळी काही मोदक बनवले नाही, लाडू बनवले. आरू लाडू तर खाईल रोज, म्हणून लाडू बनवले. मग सारण वगैरे बारीक करून रवा भाजून डब्यात भरून ठेवला, तिळाचे सारण सुद्धा करून ठेवलं, लाडू बनवले, चपात्याचं पीठ मळून ठेवलं आणि मेथीची भाजी होती घरातलीच आहे, शेतातली आमच्या, ती मेथीची भाजी ही नीट करून ठेवली. म्हटलं आता खाली जावं झाडू बिडू मारून घर आवरून, कारण की आता 5 वाजायला आलेत आणि खाली जाऊन म्हटलं लोटून वगैरे येऊया आणि नंतर लोटून आल्यानंतरच स्वयंपाक करावा. म्हणजे चपाती गरम गरम केली की आरू पण खाईल, गरम गरम चपाती तिला खायला आवडते. करता करता ती गरम चपाती खाते, म्हणून आल्यावरच स्वयंपाक करावा म्हटलं. मग आल्यावरच चपाती आणि भाजी करणार आहे. आणि आता खाली जाते, खाली जाऊन झाडू वगैरे मारून येते आणि नंतर आल्यानंतर फ्रेश होऊन स्वयंपाक करून गणपती बाप्पाची पूजा करणार आहे. माझी नित्यसेवा करणार आहे. त्यानंतर कालभैरव अष्टकम सुद्धा मी करायला लागले 2025 पासून. रोज 11 वेळा कालभैरव अष्टकम बोलते मी, पठण करते. तुम्ही सुद्धा रोज नित्यसेवा करा आणि कालभैरव अष्टकम सुद्धा करा. 11 वेळा नाही जमत तर एक वेळा तरी कराच करा, एकदा करून बघा आणि अनुभव घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.